नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत तुमची जी एवढ्या दिवसची प्रतीक्षा होती, महिला व बाल विकास विभागाचा निकाल कधी जाहीर होणार आहे, तर काल रात्री नऊ वाजता याचा विविध पदाकरिताची परीक्षा घेण्यात आली होती. सर्व पदांचा गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे, जाहीर झालेली आहे. याचा आपण टॉप टू बॉटम किती किती मार्काचा टॉपर आहे, एकूण ज्या जागा होत्या वरिष्ठ लिपिक ज्याला सांख्यिकी सहाय्यक बोललं जातं सत्तावन्न, त्याच्या आपण वरिष्ठ लिपिक ची गुणवत्ता यादी पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करायचं आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये नवी मुंबई मनपामध्ये ज्या विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये A N M, J N M, staff nurse आहे, एमपीडब्ल्यू पर्यवेक्षक, आरोग्य सहाय्यक महिला असेल, या सर्व बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. पंधराशे रुपयामध्ये आपल्याला थ्री मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. तर या बॅचला ऍडमिशन घेण्याकरिता तुम्हाला nine five four five eight one eight three zero three ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपला वेळ जास्तीचा न घेता जे अपडेट आहे, जो महिला व बाल विकास विभागामधील वरिष्ठ लिपिक किंवा ज्याला सांख्यिकी सहाय्यक बोललं जातं त्याचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. त्यामधील फर्स्ट जे टॉपर आहेत आपण बघणार आहोत, ज्यांचं शुभ नाव फर्स्ट टॉपर आहेत, सिरियल वाईजच दिलेले कौस्तुभ अरविंद माळी यांना एकशे ब्याऐंशी मार्क होते. त्यांच्या आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर एकशे एक्क्याऐंशी, म्हणजे यांनी आपल्याला एक्सेल सीट मध्ये टाकून दिलेले आहेत, म्हणजे सर्वात जास्त ते सर्वात कमीचे मार्क आहेत. यामध्ये लिस्टमध्ये ही लिस्ट आपण पीडीएफ आहे Telegram चॅनलला टाकणार आहोत. Telegram चॅनलची लिंक लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला चॅनल जॉईन करता येणार आहे. त्यामध्ये सर्व तुमचं पूर्ण नाव आणि तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत ते तुम्हाला चेक करता येणार आहे. सेकंड टॉपर आहेत शुभम पवार आहेत, एकशे ब्याऐंशी मार्क आहेत. त्यानंतर कल्पेश चव्हाण आहेत एकशे एक्क्याऐंशी. फोर्थ नंबरला आहेत वैभव जोगदंड आहेत, एकशे ऐंशी मार्क आहेत, त्यांना पण अभिनंदन यांचं पण. संग्राम येवले आहेत, गणेश मुदाळ, अनिकेत माने, राहुल कुलकर्णी आहेत, यांचे पण one seventy nine same mark आहेत. टॉपर बघतोय आपण जे महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत. त्यानंतर नाईन एट नंबरला राहुल दिलीप कुलकर्णी यांना एकशे शहात्तर मार्क होते, वन सेव्हन्टी नाईन झालेले, चार किती तीन मार्क यांचे इन्क्रीज झालेले आहेत. त्यानंतर ओम चौरे आहेत, शुभम गायकवाड, ऋषिकेश आहेत ताट, त्यानंतर आदित्य सपकाळ, अशोक उलगे आहेत, यांचे पण सेम मार्क आहेत one seventy seven point, point मध्ये फक्त फरक आहे, त्यामुळे त्यांचा रँक कमी जास्त झालेला आहे. त्यानंतर आहेत भारत मद्रे आहेत, दीपक आव्हाड, असे एकंदरीत पूर्ण एकशे सत्याहत्तर म्हणजे कॅटेगरी वाईज नाहीये, टोटल मार्क जे टॉपचे आहेत त्यांचे नाव डिक्लेअर झालेले आहे. अंतिम निवड यादी नाहीये, फक्त काय झालेली आहे ही गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट जाहीर झालेली आहे. एकूण बघू शकता आपण वन सेव्हन्टी म्हणजे मॅक्झिमम जे मार्क आहेत जे टॉपर आहेत. बघा आता तुमचे जे जागा होत्या वन फिफ्टी किती आहेत वरिष्ठ सहाय्यकच्या फिफ्टी सेवन बरोबर आहे, फिफ्टी सेवन का फिफ्टी फोर आहे. तर आपण शेवटचा जे कॅन्डिडेट आहे फिफ्टी सेवन वाला बघूया. मोनिका कोल्हे मॅडम आहेत, यांना किती एकशे सत्तर मार्क होते, एकशे त्र्याहत्तर यांचे मार्क वाढलेले आहेत, तीन मार्क इन्क्रीज झालेले. परंतु याच्या खाली पण ज्यांचे मार्क आलेले आहेत यामध्ये शंभर किंवा दीडशेच्या रँकमध्ये ज्यांचा मार्क आहेत त्यांचं पण सिलेक्शन होणार होणार आहे. कारण त्यांचं कॅटेगरीमध्ये जर असाल, परत भूकंपग्रस्त असाल, प्रकल्पग्रस्त असाल, माजी सैनिक, त्यांचा पण कट ऑफ खूप कमी लागणार आहे. त्यामुळे कोणीही या जो मेरिट लिस्ट लागलेली आहे ही अंतिम निवड यादी नाहीये. तुमची ज्यावेळेस फायनल रिझल्ट लागेल त्यानुसार तुमचं कॅटेगरी वाईज निकाल प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे एकूण आपण बघूया किती कॅन्डिडेट्स पात्र ठरलेले आहेत या परीक्षेकरिता. एकूण एक लाखाच्या जवळपास विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते, परीक्षा दिलेली होती. तर एकूण जे दिलेले आहेत ते बघूया आपण आता या ठिकाणी. आपल्यापर्यंत जे मार्क आलेले आहेत नव्वद किंवा नव्वद पेक्षा जास्त ज्या विद्यार्थ्यांना सगळ्यांचेच मार्क डिक्लेअर केलेले आहेत त्यांनी. एकूण किती स्टुडंट आहेत बघा या पदाकरिता पंधरा हजार आठशे पाच विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. वरिष्ठ सहाय्यक फक्त बोलतोय, वरिष्ठ लिपिक तर याच्या आहेत ऋतुजा पवार आहेत. त्यानंतर एकूण ज्या चोपन्न जागा होत्या त्याकरिता पंधरा हजार विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते आणि परीक्षा दिली होती. एकूण एक लाख फॉर्म सर्व पदाकरिता आले होते. संरक्षण अधिकारी गट ब, संरक्षण अधिकारी गट क असेल, परि त्यानंतर परीक्षिका अधिकारी असेल, निम्न श्रेणी लघु लेखक या सर्व पदाकरिता ही परीक्षा अरेंज करण्यात आली होती टीसीएस कंपनी मार्फत. त्यानंतर तुम्हाला सर्वांना माहितच आहे डबल ओ अकॅडमीमध्ये ऑल बॅचेस सरळ सेवेच्या जेवढ्या बॅच परीक्षा होतात महाराष्ट्र सरकार मार्फत किंवा टीसीएस आणि आयबीपीएस कंपनी मार्फत, तर यामध्ये एफडीए बॅच आहे स्टार्ट, एस आय बॅच पण आहे, रेल्वे भरती, पोलीस आगामी दहा हजार पोलीस भरती करिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे किंवा नगर परिषद तीन हजार पदाची, या सर्व बॅचेस किंवा अंगणवाडी सुपरवायझरची जाहिरात आलेली आहे अंतर्गत. त्यानंतर सरळ सेवेची येणार आहे. सध्या नवी मुंबईची पण तांत्रिक विषय असेल, A N M, J N M, pharmacy officer असेल, एमपीडब्ल्यू स्पेशल बॅच आहे. त्यानंतर एम एन रेल्वे भरती, पोलीस भरती सांगितल्याप्रमाणे डीएफएसएल, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका या आरोग्य विभागामध्ये पण जागा निघणार आहेत येणाऱ्या वर्षी. त्याकरिता आपल्याला जॉईन व्हायचं आहे, अभ्यासाकरिता योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे तर आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, तुम्हाला जी पीडीएफ मी सांगितलेली आहे टॉप टू बॉटमचे मार्क आहेत, थोडक्यात आपण फिफ्टी सेव्हन बघितले, त्यानंतरचा जे दीडशे किंवा दीडशे जवळपास विद्यार्थी आहेत ज्यांचा रँकमध्ये आलेले आहेत त्यांचे पण सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे फायनल निकाल नाहीये, ज्यावेळेस फायनल निकाल लागेल त्यानुसार तुमचं कॅटेगरी वाईज पूर्ण डिस्ट्रीब्युशन मार्क्स दिलं जाणार आहे. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांचा चांगले मार्क मिळालेले आहेत एकशे सत्तर एकशे पंच्याहत्तर प्लस त्यांचा डबल अकॅडमी तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. ओके, thank you सर्वांचे.